रामकृष्ण हरी माऊली. आपण संक्रांत स्पेशल विठ्ठल रुक्मिणीचे सुंदर उखाणे घेऊन आलेलो आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. उखाणा ऐकायला सर्व करतात खूप घाई, उखाणा ऐकायला सर्व करतात खूप घाई. राव माझे विठ्ठल मी त्यांची रखुमाई, राव माझे विठ्ठल मी त्यांची रखुमाई. टाळ वाजे मृदंग वाजे, टाळ वाजे मृदंग वाजे, वाजे हरिनामाचा वीणा, वाजे हरिनामाचा वीणा. राव निघाले पंढरपुरा, राव निघाले पंढरपुरा, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा. विठ्ठल विठ्ठल नाव तुझे ओठी, विठ्ठल विठ्ठल नाव तुझे ओठी, रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते, माझ्या चुका देवा घेरे पोटी, माझ्या चुका देवा घेरे पोटी. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, रावांचं नाव घेते, रावांचं नाव घेते, संक्रांती दिवशी वेगळाच थाट, संक्रांती दिवशी वेगळाच थाट. तुळशीची शोभा वृंदावनात, तुळशीची शोभा वृंदावनात, तर विठ्ठलाची पंढरपुरात, तर विठ्ठलाची पंढरपुरात. रावांचं नाव घेते, रावांचं नाव घेते, सुखी आहे संसारात, सुखी आहे संसारात. सोहळा जमला आषाढी वारीचा, सोहळा जमला आषाढी वारीचा, सण आला पंढरीचा, सण आला पंढरीचा, मेळा जमला भक्तजनांचा, मेळा जमला भक्तजनांचा. रावांचा ध्यास विठ्ठल रुक्माईच्या दर्शनाचा, रावांचा ध्यास विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाचा. पाणी घालते तुळशीला, वंदन करते देवाला, पाणी घालते तुळशीला, वंदन करते देवाला, सदा आनंदी ठेव माझ्या रावांना, सदा आनंदी ठेव माझ्या रावांना, हीच प्रार्थना पांडुरंगाला, हीच प्रार्थना पांडुरंगाला. विठ्ठल रुक्मिणीची जशी जोडी, विठ्ठल रुक्मिणीची जशी जोडी, रावांचं नाव घेते संसाराची आहे गोडी, रावांचं नाव घेते संसाराची आहे गोडी. आषाढी एकादशीला दरवळतो अगरबत्तीचा सुवास, आषाढी एकादशीला दरवळतो अगरबत्तीचा सुवास, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
चंद्रभागा नदी तीरावर मंदिराची सावली. चंद्रभागा नदी तीरावर मंदिराची सावली. रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. सर्वप्रथम स्मरण करते पंढरपूरच्या विठ्ठलाचे. सर्वप्रथम स्मरण करते पंढरपूरच्या विठ्ठलाचे. आग्रहाखातर तुमच्या नाव घेते रावांचे. आग्रहाखातर तुमच्या नाव घेते रावांचे. विठ्ठलाची आरती दोघांनी वाचावी. विठ्ठलाची आरती दोघांनी वाचावी. रावांची साथ जन्मोजन्मी असावी. रावांची साथ जन्मोजन्मी असावी. पुंडलिकाच्या भेटीला पांडुरंग आले. पुंडलिकाच्या भेटीला पांडुरंग आले. रावांच्या संसारात मी आनंदाने न्हाले. रावांच्या संसारात मी आनंदाने न्हाले. विठ्ठलाच्या दर्शनाने जीवन होते साकार. विठ्ठलाच्या दर्शनाने जीवन होते साकार. रावांचं नाव घ्यायला कशाला करायचा विचार. रावांचं नाव घ्यायला कशाला करायचा विचार. आदर्श पती पत्नी म्हणून, आदर्श पती पत्नी म्हणून अमर झाली विठ्ठल रुक्मिणीची जोडी. अमर झाली विठ्ठल रुक्मिणीची जोडी. रावांच्या संसारात राहो अमृताची गोडी. रावांच्या संसारात राहो अमृताची गोडी. सकाळी सकाळी असते मुखी विठ्ठलाचे नाम. सकाळी सकाळी असते मुखी विठ्ठलाचे नाम. रावांचे होते सर्व सोपे काम. रावांचे होते सर्व सोपे काम. भाळी चंदनाचा टिळा. भाळी चंदनाचा टिळा. तुळशी माळ गळा. तुळशी माळ गळा. रावांचं नाव घेते लागला पांडुरंगाचा लळा. रावांचं नाव घेते लागला पांडुरंगाचा लळा. तुकाराम महाराजांनी लिहिली तुकारामाची गाथा. तुकाराम महाराजांनी लिहिली तुकारामाची गाथा. रावांच्या सुखासाठी पांडुरंगासमोर झुकवते माथा. रावांच्या सुखासाठी पांडुरंगासमोर झुकवते माथा. पांडुरंगापुढे लावली समयेची जोडी. पांडुरंगापुढे लावली समयेची जोडी.
रावांमुळे आली आयुष्याला गोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी. मनाच्या गाभाऱ्यात पांडुरंगाची मूर्ती, मनाच्या गाभाऱ्यात पांडुरंगाची मूर्ती, अशीच वाढत राहो रावांची कीर्ती, अशीच वाढत राहो रावांची कीर्ती. दीन दुबळ्याचे पांडुरंगाने ऐकावे, दीन दुबळ्याचे पांडुरंगाने ऐकावे, रावांसारखे पती मिळाले, रावांसारखे पती मिळाले, आणखीन काय मागावे, आणखीन काय मागावे.